श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माता दुर्गेने महिषासुराचा वध कसा केला, त्या महिषासूर वधाची कथा काय आहे तीच या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. महिषासूर हा एक असुर म्हणजे राक्षस होता. तो उर्मट, उद्धत व कामांध होता. त्याचे वडिलांचे नाव रंभ असे होते. रंभ हे सप्तर्षीमधील एक ऋषी कश्यप यांचा मुलगा होता. ते असुरांचे राजा होते. त्यांनी पाण्यात राहणाऱ्या म्हशींवर प्रेम केले आणि त्यातून महिषासुराची उत्पत्ती झाली असे म्हणतात. त्यामुळे महिषासूर हा हवे तेव्हा म्हैस अथवा मानवाचे रूप घेऊ शकत असे. संस्कृत शब्द महिष याचा अर्थ म्हैस असा होतो. महिषासूरने ब्राह्म ब्रह्मदेवाची आराधना केली, ब्रह्मदेवाची भक्ती केली व त्यांच्याकडून वर मागितला की कोणीही देव अथवा दानव त्याला मारू शकणार नाही. पण ब्रह्मदेवाने ते नाकारले आणि मग उन्मत्त महिषाने असा वर मागितला की त्याचा वध फक्त एका दैवी शक्ती असलेल्या एका स्त्रीच्या हातून होईल, जिला चारपेक्षा जास्त हात असतील. त्यानंतर ब्रह्मदेवाने त्याला वर दिला आणि या वरामुळे तो उन्मत्त झाला व देवांना त्रास देऊ लागला. त्याने इंद्रपद बळकावलं. शेवटी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनी एका शक्तीची उपासना केली असता यज्ञकं यज्ञकुंडातून एक कुमारिका वयातील शक्तीची निर्मिती झाली आणि त्यानंतर तिला सर्व देवांनी एक एक शस्त्र हाती दिले आणि ते श एक एक शस्त्र दिले असता त्या दैवी शक्तीला अठरा हात तयार झाले. प्रत्येक हातात शस्त्र घेऊन देवांनी दुर्गेची निर्मिती केली, जे पार्वतीचेच एक रूप समजले जाते. आदिमायशक्ती प्रगट झाली व वेताळास सांगितले की महिषासूर महिषासुराला उपदेश देऊन सनात करावा व त्याला सन्मार्गी लावावा. वेताळने आपले मूळ रूप प्रगट केले व महिषासुराला कर्णबीज मंत्र देऊन उपदेश दिला व देव कार्यात सदैव देवांचा दर्जा देऊन महिषासुराला एक नवीन अवतार दिला. महिषासुराचा अंत होऊन एक रेड्याच्या प्रतिकृतीतील एका खडकातून शिंगाला वाकडा, डोळ्याला गा गारोळा, पोटाला ढेंबरा, शेपीला चौरा अशी शेंद्री मूर्ती प्रगट झाली. वेताळाने व देवीने त्याला म्हसोबा असं नाव दिलं. वेताळ म्हस म्हसोबाचे गुरु झाले आणि या कुंदल गावात म्हसोबाला दोन प्रकारे पूजण्याची प्रथा चालू झाली. एक गाव शिवावर आणि दुसरं शेतीच्या बांधावर. शिवाची व जमिनीची राखण करून भक्तांचे दुःख निवारण्याचे कार्य हे म्हसोबाने हाती घेतले. कुंदल गावात टेकडीच्या लगत नदीमध्ये एका शेतीच्या बांधावर म्हसोबाला उपदेश मिळाला आणि म्हणून हे ठिकाण म्हसोबाचे मूळ ठिकाण मानले जाते. पण ज्या ठिकाणी उपदेश मिळाला त्या ठिकाणी जलदेवता म्हणजेच साती असरा किंवा कुमा कुमारी, धनदा, नंदा, विमला, मंगळा, बला, लक्ष्मी अशा अदृश्य रूपात उपस्थित होत्या. त्यांनी वेताळाकडे मागणी केली व आम्हालाही वर द्या असे सांगितले. तर त्यांनाही असा वर दिला की जिथे जिथे म्हसोबाची प्रतिष्ठापना केली जाईल त्या त्या ठिकाणी तुमची देखील प्रतिष्ठापना करून पूजा करण्यात येईल. सुवासिनी व लहान बालके कुमारिका यांच्यावर तुमची नेहमी कृपादृष्टी असेल. आणि आजही आपण कुंदल गावात गेलो असता गावालगत टेकडीवर म्हसोबाचे मंदिर व शेजारीच सप्तशृंगीचे मंदिर पाहायला मिळते. म्हसोबाचे मुख मुख हे फक्त शिर मंदिरात आहे व ते वणीगडाकडे तोंड करून आहे आणि बाकीचे जे धड आहे तर ते मंदिराबाहेर बघायला मिळते. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.